नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आज आपण एकूण पंचवीस प्रश्न पाहणार आहोत, जे आपल्याला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे रिव्हिजन म्हणून ठरणारे प्रश्न आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती प्रिव्हियस क्वेश्चन्स सोबतच चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस वर काही महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा मराठी नोकरी या नावाने, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर स-, अ, नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, जागतिक शांततेचे महान दूत म्हणून कोणाचा गौरव केला जातो? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहा. जागतिक शांततेचे महान दूत हे जे आहेत तर हे म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक तीन महात्मा गांधी यांना. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश म्हणून खालीलपैकी कोण ओळखले जाते? पहा, तलावांचा प्रदेश म्हणून कशाला ओळखले जाते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला पोलीस भरती दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर तलावांचा प्रदेश म्हणून पूर्व विदर्भाला ओळखलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, मुक्ताफळे उधळणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा मराठी व्याकरणामधील महत्त्वाचा असणारा प्रश्न आहे. आपल्याला वाक्प्रचार, म्हणी असे जे काही महत्त्वाचे घटक आहेत ते नेहमी परीक्षेला विचारले जातात. तर मुक्ताफळे उधळणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर मूर्खासारखं बोलणं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहा, या ठिकाणी आपण वाक्प्रचार व त्यांचे अर्थ देखील पाहणार आहोत. मुक्ताफळे उधळणे म्हणजे मूर्खासारखे बोलणे आणि याचा वाक्यात उपयोग सुद्धा आपल्याला विचारला जातो टी सी एस पॅटर्नमध्ये. पण या ठिकाणी पहा, गंभीर विषयावर बैठकीत चर्चा सुरू असताना सुरेश मध्येच मुक्ताफळे उधळत होता, म्हणजे काय तर तो मध्येच मूर्खासारखं बोलत होता. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन त्याला आपण ई व्ही एम म्हणतो व बॅलेट पेपरवर वरीलपैकी कोणीही नाही म्हणजेच त्याला नोटा म्हणतो, या बटनाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? पहा, NOTA, N O T A, none none of the above हा त्याचा फुलफॉर्म आहे. पहा, नोटाचा. नोटा म्हणजे काय तर वरीलपैकी कोणीही नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि हे जे आहे याची सुरुवात कोणत्या वर्षापासून करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार, तर दोन हजार तेरा या वर्षापासून नोटा जे आहे हे ई व्ही एम आणि बॅलेट पेपरवरती सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, एकोणीसशे पंधरामध्ये स्थापन झालेल्या हिंदू महासभा याचे संस्थापक कोण होते? मित्रांनो, इतिहासातील जेवढ्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत ना, त्या संस्था आणि त्यांचे संस्थापक देखील आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. पहा, एकोणीसशे पंधरामध्ये हिंदू महासभा याची स्थापना झाली, त्यावेळी त्याचे संस्थापक कोण होते? तर संस्थापक होते याचे पंडित मदन मोहन मालवीय. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर बांधण्यात आलेले आहे किंवा येत आहे? पहा, हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार चोवीस वरचा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. राज्यात जगातील सर्वात मोठं रामायण मंदिर बांधण्यात येत आहे, ते राज्य कोणतं आहे? तर लक्षात ठेवा, उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन, तर बिहार हे जे राज्य आहे या राज्यामध्ये दे-, जगातील सर्वात मोठं रामायण मंदिर जे आहे ते बांधण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, लोह खनिजातील लोहाच्या प्रमाणानुसार डॅश या प्रकारात सर्वात जास्त लोहाचे प्रमाण असते. हा देखील प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. प्रश्न काय विचारला आहे आपल्याला की लोह खनिजामधील लोहाच्या प्रमाणानुसार सर्वात जास्त लोहाचे प्रमाण कशामध्ये असते? तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक तीन, तर मॅग्नेटाईट यामध्ये लोहाचं प्रमाण जे आहे हे सर्वात जास्त आढळून येतं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भेगाळली भुई पावसाची वाट पाही या काव्यपंक्तीतील भुई या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, भुई हा जो शब्द आहे याला समानार्थाचा शब्द कोणता आहे? मित्रांनो, आपल्याला मराठी व्याकरणामध्ये महत्त्वाचे असणारे पाचशे समानार्थी शब्द आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. भुई या शब्दाला समानार्थी शब्द होतो पहा ऑप्शन क्रमांक एक, तर भुई म्हणजेच जमीन. या ठिकाणी काही अजून आपण महत्त्वाचे समानार्थी शब्द घेतलेले आहेत. भुईसाठी समानार्थी शब्द जमीन, भूमी, धरणी, धरती, शेत. आणि सरी या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत पावसाच्या धारा किंवा दागिन्यातील, अ, गळ्यातील दागिना. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, पेशी ऊती यांचा सूक्ष्म अभ्यास डॅश या विज्ञान शाखेमध्ये केला जातो. पहा, आपल्याला विज्ञानामधील अशी कोणती ब्रँच आहे किंवा कोणती फॅकल्टी आहे की त्यामध्ये पेशी आणि ऊती ज्या आहेत यांचा लहानात लहान अभ्यास केला जातो, तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक चार, तर हिस्टॉलॉजी म्हणतात त्याला. आणि मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. डी एम ई आर जी भरती आहे झालेली आहे त्यामध्ये सुद्धा प्रश्न हा विचारण्यात आला होता. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावाविषयी the great rebellion हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? या पुस्तकामध्ये कशाचा उल्लेख केलेला आहे? अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा. तर हे जे पुस्तक आहे पुस्तकाचं नाव आहे the great rebellion. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक एक, तर अशोक मेहता यांनी लिहिलेलं पुस्तक आहे the great rebellion, अठराशे सत्तावन्नच्या उठावरती आधारित असणारं पुस्तक आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल अशोक मेहता. यानंतरचा प्रश्न आहे, डॅशमध्ये तुर्कस्तानात लोकराज्याची स्थापना करून केमाल पाशा तुर्कस्तानचा पहिला अध्यक्ष बनला. या ठिकाणी आपल्याला विचारले की कोणत्या वर्षी तुर्कस्तानामध्ये लोकराज्याची स्थापना झाली व केमाल पाशा जो आहे तो तुर्कस्तानचा पहिला अध्यक्ष बनला. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर एकोणीसशे तेवीस हे आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न कसा होईल पहा, एकोणीसशे तेवीस मध्ये तुर्कस्तानामध्ये लोकराज्याची स्थापना करून केमाल पाशा तुर्कस्तानचा पहिला अध्यक्ष बनला. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महिला कसोटी क्रिकेटचा इतिहासातील सर्वात जलद द्विशतक करणारी खेळाडू कोण ठरली आहे? पहा, लक्षात ठेवा, प्रश्न महत्त्वाचा आहे, महिला कसोटीमधलं विचारला आहे, वुमेन्स टेस्टमधील विचारला आहे की सर्वात जलद फास्टेस्ट फास्टेस्ट काय विचारले की द्विशतक म्हणजे दोनशे रन करणारी महिला खेळाडू कोण आहे जिनं टेस्टमध्ये दोनशे रन सर्वात फास्ट केले आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर शफाली वर्मा ही एक इंडियन क्रिकेटर आहे, तर हिने सर्वात फास्ट दोनशे रन करण्याचा विक्रम देखील स्वतःच्या नावावरती केला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, त्याच्या बोलण्याने आम्हा सर्वांना खूप हसवले या वाक्यातील क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. मित्रांनो, मराठी व्याकरण हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये विशेषण, क्रियापद अशा ज्या काही गोष्टी आहेत ह्या खूप महत्त्वाच्या असतात. त्याच्या बोलण्याने आम्हा सर्वांना खूप हसवले या वाक्यामधील क्रियापद कोणतं आहे? तर हसवले हे या वाक्यामध्ये क्रियापद असणार आहे. लक्षात ठेवा, का असणार आहे क्रियापद म्हणजे काय, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात आणि असे जे शब्द असतात ते वाक्याचा शेवट करत असतात. आणि दिलेलं जे काही वाक्य आहे या वाक्यामध्ये हसवले हा क्रियावाचक शब्द म्हणजेच क्रियापद आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी कोणत्या राज्यामध्ये रेल्वे मार्गावरील देशातील सर्वात मोठा बोगदा तयार करण्याची घोषणा केलेली आहे? प्रश्न जो आहे प्रश्न दोन हजार चोवीसच्या करंट अफेअर्समध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. केंद्रीय रेल्वे मंत्री कोण आहेत? अश्विनी वैष्णव. तर यांनी कोणत्या राज्यात रेल्वे मार्गावरील देशातील सर्वात मोठा बोगदा तयार करण्याची घोषणा केली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक एक, तर महाराष्ट्र हे आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विधवा पुनर्विवाहाचा कायदा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात करण्यात आलेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. विधवा पुनर्विवाहाचा कायदा जो आहे तर हा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये करण्यात आला होता? हा करण्यात आलेला आहे पहा लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. एम पी एस सी असो किंवा टी सी एस पॅटर्न असो त्यामध्ये खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, भुकेमुळे त्याची केविलवाणी स्थिती झाली होती. या वाक्यातील आपल्याला विशेषण शोधायचं आहे. पहा, या वाक्यामध्ये विशेषण कोणतं आहे? वाक्य परत एक वेळा पहा, भुकेमुळे त्याची केविलवाणी स्थिती झाली होती. तर या वाक्यामध्ये विशेषण कोणतं आहे? केविलवाणी हे या वाक्याचं विशेषण असणार आहे. यामध्ये मित्रांनो महत्त्वाचे पॉइंट्स पहा. तर विशेषण म्हणजे काय या ठिकाणी सर्वात आधी व्याख्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. वाक्यातील नामाबद्दल किंवा नामवाचक शब्दाबद्दल अधिकची माहिती सांगणारा जो शब्द असतो तो असतो विशेषण. आणि असे त्या शब्दाची नामाची व्याप्ती मर्यादित करणारे असतात. कोणते शब्द? तर माहिती देणारे. आणि या वाक्यामध्ये स्थिती या शब्दाची व्याप्ती मर्यादित करण्याचं काम जे आहे किंवा कार्य जे आहे हे केवलवाणी या शब्दाने केलं असून ते विशेषण आहे. आणि या वाक्यामध्ये झाली होती हे संयुक्त क्रियापद आलेले आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांचं कर्तव्य कोण बजावतो? म्हणजे या ठिकाणी प्रश्न विचारलाय की ज्यावेळी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे दोन्ही पदे जर रिकामी असतील किंवा ते जर अनुपस्थित असतील तर त्यांच्या जागी राष्ट्रपतीचं काम हे कोण करत असतो? तर त्यांच्या जागी ऑप्शन क्रमांक एक, तर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती जे आहेत तर हे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती गैरहजर असल्याच्या नंतर त्यांचा कारभार सांभाळतात. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, हृदयापासून शरीराच्या निरनिराळ्या भागाकडे रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला सहा ते आठ वेळा पोलीस भरतीमध्ये विचारलेला आहे आणि आरोग्य भरतीमध्ये हा प्रश्न दोन ते तीन वेळा विचारण्यात आलेला आहे. हृदयापासून शरीराच्या निरनिराळ्या किंवा वेगवेगळ्या भागाकडे ब्लड वाहून नेणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांना काय म्हणतात? तर त्यांना धमन्या म्हणतात. पहा, ऑप्शन क्रमांक दोन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, देवळाचा कळस चमकत होता. कंसातील शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. पहा, कंसात शब्द आहे कळस, तर या कळस शब्दाची जात कोणती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर हे सामान्य नाम असणार आहे. सामान्य नाम म्हणजे काय? तर एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिलं जातं आणि या नामाला सामान्य नाम असं म्हणतात. आणि सामान्य नाम हे एखाद्या वस्तूच्या जातीला दिलेलं नाम असतं आणि या प्रश्नामध्ये किंवा या वाक्यामध्ये दिलेलं आपल्याला कळस हे जे आहे हे सामान्य नामाचं एक उदाहरण आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या जिल्ह्यातील पोहरादेवी येथे नंगारा भवनाचं उद्घाटन केलेलं आहे? कधी? पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी पोहरादेवी या ठिकाणी नंगारा भवनाचं उद्घाटन झालं, तर ते कोणत्या ठिकाणी आहे? तर त्याचं ठिकाण येतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर वाशिम या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम सरकारी कार्यालयांना रविवारची सुट्टी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? प्रत्येक ठिकाणी हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला विचारण्यात आलेला आहे. एम पी एस सीमध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख होता, पोलीस भरतीमध्ये सुद्धा होता आणि आपल्याला हा प्रश्न म्हाडा भरतीला सुद्धा विचारण्यात आला होता. भारतामध्ये सर्वप्रथम सरकारी कार्यालयांना रविवारची सुट्टी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात देण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन, लॉर्ड हार्डिंग्स पहिला याच्या काळामध्ये रविवारची सुट्टी ही सरकारी कार्यालयांना देण्यात आली होती. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहे? पहा, भारतीय संविधानामध्ये कोणता असा अनुच्छेद आहे जो मूलभूत कर्तव्यांवर संबंधित येतो? आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर अनुच्छेद एक्कावन्न ए. हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. अनुच्छेद एक्कावन्न ए हा जो कलम आहे किंवा हा हा जो अनुच्छेद आहे हा मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, M I A Maharashtra intelligence agency म्हणजेच महाराष्ट्र राज्य गुप्त वार्ता प्रबोधिनी याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? आपल्याला सरळ सरळ प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्र राज्य गुप्त वार्ता प्रबोधिनी याची स्थापना ही कोणत्या वर्षात करण्यात आली? पण तुम्हाला मी या ठिकाणी एम आय ए हे जे आहे याचा फुलफॉर्म सुद्धा सांगतो, महाराष्ट्र इंटेलिजन्स एजन्सी याची जी स्थापना आहे तर ही दोन हजार नऊ या वर्षी करण्यात आलेली आहे. ज्यावेळी दोन हजार आठला मुंबईवरती हल्ला झाला तर त्याच्यानंतर ही जी संस्था आहे किंवा ही जी एक प्रबोधिनी आहे ही स्थापन करण्यात आली होती. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वाक्प्रचार आहे बादरायण संबंध असणे याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला टी सी एस मध्ये तीन वेळा विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे दोन हजार तेवीसला आणि आतापर्यंत हा प्रश्न सहा ते आठ वेळा विचारण्यात आलेला आहे. सोबतच हा प्रश्न आपल्याला I B P S मध्ये सुद्धा एक वेळा विचारण्यात आला होता. बादरायण संबंध असणे म्हणजे काय, तर ओढून ताणून संबंध लावणे. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा वाक्प्रचार व त्यांचे अर्थ काय काय आहेत. बादरायण संबंध असणे म्हणजे काय, तर ओढून ताणून संबंध असणे. लग्न होणे म्हणजे चतुर्भुज होणे किंवा त्याला म्हणतो आपण हात पिवळे करणे. आपल्या तंत्राने वागणे म्हणजे बोटावर नाचविणे. वाळीत टाकणे म्हणजे एखाद्यावर बहिष्कार करणे. या हे जे आहेत हे महत्त्वाचे वाक्प्रचार आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? पहा, माहितीचा अधिकार कायदा हा लागू करणारा देशातील पहिलं राज्य कोणतं आहे आणि ते राज्य आहे पर्याय क्रमांक एक, तर तामिळनाडू हे राज्य असं ठरलं आहे की त्यांनी माहितीचा अधिकार जो आहे कायदा तो लागू करणारं देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. आपल्याला या पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Satyashodhak Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपली वेबसाईट देखील आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये डाउनलोड जर करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा मराठी नोकरी या नावानं, त्याला जाऊन आपण जॉईन करा. त्यावरती आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.